नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलो वडकीच्या मैदानामध्ये. जुनं पारंपरिक दत्त जयंतीनिमित्त आयोजित हिंद केसरी मैदान, या मैदानात आपण आलोय आणि या मैदानात अक्षरशः धुमाकूळ घातलाय आता अख्ख्या महाराष्ट्रात. ती जोडी पळाली आणि फायनलसाठी पात्र झाली, ती म्हणजेच की आपली राहुलभाई पाटील यांचा मथुर आणि आत्ता अख्ख्या बैलगाडी शर्यत क्षेत्रात धुमाकूळ घालतोय तो म्हणजेच की शिरसवडीकरांची रायफल. तर त्या रायफल बैलाचे मालक फौजी साहेब आपल्या बरोबर आहेत. दादा नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही भरपूर मैदानावरती नसता, पण आज निमित्त आहे हिंद केसरी मैदानाचं आणि तुम्ही या ठिकाणी उपस्थित राहिलाय आणि बैलाने तुमची एकदम कमालच केली आहे. काय सांगाल त्याविषयी?
सर्वप्रथम सर्वांना मीडियाच्याद्वारे माझ्यातर्फे शुभेच्छा, कारण मी हे पहिलंच मैदान आलोय हिंदकेसरीच्या मैदानासाठी, खास सुट्टी घेऊन आलो या मैदानासाठी. आणि एवढी क्रेज आज मला वाटली की मी स्वतः बैलाजवळ असून मला जाणवत नाही की हा माझा बैल आहे. माझ्यापेक्षा जास्त एवढे आहेत की मला तिथं जायला वेळच भेटत नाही बैलाजवळ.
काय सांगाल, आजचा पायरा खूप मोठा पायरा होता, मथुर आणि आपला रायफल, कसं काय नियोजन झालेलं दादा?
नियोजन हे आमचे मोठे बंधू यांनी केलं होतं आणि खास करून ह्या हिंदकेसरी मैदानासाठी पायरा करणं खूप गरजेचं होतं, कारण आतापर्यंत जेवढे आम्ही मैदानं केली कुठंतरी थोडंफार कमी पडत होतं नियोजन, त्यामुळे ह्यावेळेस पूर्ण ताकद लावून आम्ही हे नियोजन केलेलं होतं.
तर दादा, तुम्ही भरपूर मैदानावरती नसता, आम्ही भरपूरदा आलोय, नाव तुमचं ऐकलं होतं, आज प्रत्यक्ष तुम्हाला बघितलं. कशा काय प्रकारचा हा नाद तुम्हाला कधीपासून आहे नेमका?
हा नाद आम्हाला पहिल्यापासूनच आहे, आमच्या वडिलांपासूनच आहे. फौजमध्ये जायच्या अगोदर सुद्धा मी स्वतः ड्रायव्हर होतो, भरपूर गाडी चालवले मी पण. ज्यावेळेस फौजमध्ये जॉईन केल्यानंतर थोडंसं ड्रायव्हिंग कमी केलं, पण नाद हा पहिल्यापासूनच आहे मला.
आपला बैल तुमचा प्रत्येक म्हणजे ज्या ज्या मैदान आता जिकडं आम्ही तिकडं जातोय सगळी रायफलची चर्चा आहे, शिरसवडीकरांची रायफल रायफल. बैल तुमचं एवढी मोठी कामगिरी करतोय, बैलाविषयी काय सांगाल?
बैलाविषयी सांगायचं म्हटलं तर बैलानं आमची ओळख करून दिली. आज तुम्हाला ह्या मीडिया माध्यमातून सांगण्यात मला इच्छा वाटते, कारण जेव्हा मी बाहेरच्या देशात जातो, ऑलरेडी मी आता सध्या NGP मध्ये आहे, तिथं मला 3 जण भेटले होते. तिथं फक्त मला विचारलं तुम्ही गाव कोणतं, तर मी माझं नाव गाव न सांगता मी फक्त बैलाचं नाव सांगितलं. अक्षरशः त्यांनी माझे पाय पकडले. एवढे फॅन त्याचे झालेत प्रत्येक ठिकाणी.
तर मित्रांनो बघू शकता, हीच म्हणजे लोकांचं प्रेम दादा आणि बैलांप्रती त्यांचं असलेलं प्रेम, आणि त्यामुळेच की कुणाला नाव सांगायची काही गरज नाही, बैलामुळेच आज तुम्हाला लोक ओळखतात सगळीकडे.
बिलकुल. बिलकुल, बैलामुळे आमची ओळख झाली, आमच्यामुळे बैलाची ओळख नाहीये, त्याच्यामुळे आमची ओळख झाली, जेणेकरून आज आम्हाला सगळीकडे ओळखतायत.
आता जिकडं तिकडं आम्ही म्हणजे ज्या ज्या बैल मालकांशी आम्ही बातचीत करतो, सगळ्यांची अपेक्षा आहे की आम्ही रायफल बर पळावं, रायफल बर पळावं. कारण का रायफलचा पळाविषयी काय सांगाल, कशा प्रकारचा पळ आहे तुमच्या दृष्टीने?
रायफल हा एक छोटा मध्यम बांध्याचा बैल आहे आणि पळ बघितला तर त्याचा सेम घोड्यासारखा पळ आहे. आणि महत्वाचं म्हणजे त्याचं असं आहे ना वैशिष्ट्य, कोणाबरही पळू शकतो, बाहेरून टाका आतून टाका कसंही टाका, सगळ्या बैलांबरोबर पळू शकतो.
आता राहुलभाई पाटील यांच्या मथुरभर पळलाय, मोठं मैदान आहे, पब्लिक पण मोठ्या प्रमाणात असतं.
आज त्यांनी सांगितलं रायफल हा असा बैल आहे कायम गुलाला ते आणि कुठनं पण टाका, मथुर पण पब्लिकचा बैल आहे. एवढा विश्वास होता त्यांना की सकाळी ते सांगितलेलं की बैल आपला हा गुलालात राहणारच राहणार. या विश्वासाविषयी काय सांगाल तुम्ही?
हा विश्वास त्यांनी अगोदर राहुलदादांच्या बाबतीत सांगायचं म्हटलं तर खूप मोठी व्यक्ती आहे, त्यांच्याबद्दल जास्त बोलू शकत नाहीये, पण त्यांनी जो विचार केला असेल तर ते भरपूर त्यांचे अनुभव त्यांनी कामी लावून आज विचार करून हा बैल त्यांनी पायरा केलेला आहे.
दादा, बैलगाडी शर्यत क्षेत्राविषयी आता तुम्ही काय सांगाल की आता तुम्ही तर नसता क्षेत्रामध्ये, घरातली म्हणजे आम्ही जसं बघतो तुमचे घरातले वडील वगैरे बंधू सगळे असतात, लोक कमी आहेत पण तरी पण नियोजन एकदम परफेक्ट असतं, त्याविषयी काय सांगाल?
नियोजन हे परफेक्ट असतं, कारण नियोजन करण्या अगोदर मी स्वतः फोनवर कॉन्टॅक्ट करत असतो. मी जरी पर्टिक्युलर प्रत्येकाशी 1 to 1 जरी बोलत नसलो तरी कोणाच्या ना कोणाच्या माध्यमातून आमचं बोलणं चालू असतं. जेव्हा आम्हाला पटतं तेव्हाच आम्ही पायरा तय करतो.
दादा, रायफलच्या पायाला आम्ही बघितलंय उंदीर नखीला काही ना काहीतरी तुम्ही पायाला बांधलेलं असतं, पण बैल तरी पण जबरदस्त स्पीड लावतो, काय सांगाल त्याविषयी?
मग पायाला त्याच्या लागलेलं असते ते गोड नके असल्यामुळे लागते त्याच्या, पण त्याला मेडिकल मधून पट्ट्या आम्ही प्रत्येक मैदानाला चेंज करत असतो.
काय
ते एक त्याची सेफ्टी ठेवणं खूप महत्वाचं आहे.
आज मुलगी आली आहे तुमची, तिचं नाव काय? बाळा, नाव काय तुझं?
श्रेया विजय घाडगे.
बाळा, तुमचा बैल एवढा धुमाकूळ घालतोय अख्ख्या महाराष्ट्रात, काय भावना आहेत तुझ्या नेमक्या?
खूप छान वाटतं जेव्हा बैला म्हणजे आमच्या बैलामुळे ओळख होते तेव्हा खूप छान वाटतं.
कितवीला आहेस तू आता?
नववीला आहे.
नववीला. आता वर्गामध्ये शाळेत मध्ये कळत असेल की बाबा तुमचा बैल पळतो, काय काय प्रतिक्रिया काय असतात तुमच्या वर्गातल्या मित्र मैत्रिणींच्या?
सगळ्यांना छान वाटतं, हे विचारतात, हे करतात.
आता तुम्ही आजच्या मैदानासाठी सुट्टी आला आणि आज तुम्हाला गुलाल घेऊन गेला त्याचा.
खूप मजा वाटली, कारण मी खास सुट्टी आहे तेवढ्यासाठीच घेतली होती. ही सुट्टी नसताना सुट्टी घेतली मी, कारण ज्यावेळेस मथुर बरोबर पायरा फिक्स झाला त्यावेळेस आमचा आम्हालाच कॉन्फिडन्स होता. नंबर किती येतो महत्वाचा नाही, आम्हाला गुलाल महत्वाचा होता, तो आज गुलाल मिळवून दिला आम्हाला.
कारण की जेव्हा हे पब्लिकला माहित पडली की बाबा ही जोडी पळणार आहे, तेव्हा सगळ्यांना माहित होतं की बाबा ही गुलालातली जोडी आहे आणि आज त्यांनी सिद्ध केले की बाबा आज गुलालात गेली गाडी.
नाही, सगळ्यात महत्वाचं पब्लिकचा आशीर्वाद हा खूप महत्वाचा आहे. जोपर्यंत पब्लिकचा आशीर्वाद मिळत नाही तोपर्यंत काही साध्य होऊ शकत नाहीये.
आणि महत्वाचं म्हणजे दोन्ही पण पब्लिकचे बैल आले.
दोन्ही पब्लिकचे बैल असल्यामुळे आणि पब्लिकला तेवढा विश्वास आहे त्या बैलावरती, आमच्यापेक्षा जास्त विश्वास त्यांचा आहे.
अनेकांची इच्छा होती की बाबा ही गाडी पळावी आणि ते आज झालं, आज गुलालात आहे गाडी.
भरपूर अनेक जणांची होती, स्वतः माझी होती. कमीत कमी एक वर्ष मी ह्या पैरासाठी थांबलो होतो, पैरा कधी मिळेल, पण हा योग आज चालून आला आणि ते साध्य झालं.
सेमी फायनल विषयी काय सांग? गटाला तर गाडीनं सुट्टा निकाल काढला, पण सेमी फायनलला एकदम अटीतटीचीच लढत होती, काय सांगाल सेमी विषयी तुम्ही आता?
सेमीविषयी सांगायचं म्हटलं तर पल्ला 1000 फूट असल्यामुळं आम्हाला पूर्णपणे कॉन्फिडन्स होता, कारण आमचा बैल हा पुढच्या टप्प्याला पळणारा बैल आणि मथुर सुद्धा सेम तसंच आहे, त्यामुळे आम्हाला खात्रीशीर होती गाडी गुलालात राहील आणि ते आज साध्य झालं.
सेमी जणू फायनल सारखाच आज झाला, कारण का सगळे टॉपचीच बैल होती आणि त्यात विजय मिळवला, काय भावना नेमक्या तुमच्या?
भावना आम्हाला असं वाटत सगळ्या गाड्या फायनलच्याच आहेत, सगळ्यांची एक नंबरची बैल आहेत, कोणाला नाव ठेवायची गरज नाही, कारण आज आमचा पळतो कधी उद्या दुसऱ्याचा पळेल. सगळ्यात महत्वाचं गाडीमध्ये लागल्यामुळे आम्हाला थोडा कॉन्फिडन्स जास्त वाटला की गाडी आज गुलालात राहील.
तर तुम्हाला अशीच गुलाल ठेवेल
हीच अपेक्षा करतो आम्ही. आणि इथनं पुढे तुम्ही म्हणजे यशाची उंचची उंच शिखर अजून तुम्ही पादाक्रांत कराल असं आम्ही आशा अपेक्षा करतो.
आणि महत्वाचं म्हणजे आता आज हिंदकेसरी वडकीचं मैदान आणि आता मला वाटते 7 दिवसाचा गॅप आहे. ते जे मानाचं मैदान असतं पुसेगावचं ते पण येत आहे.
पुसेगाव.
कसं बघताय त्या मैदानात?
येणारं नियोजन तुम्हाला लवकरात लवकर कळल. तिथं पण आमची अपेक्षा आहे गुलालात राहायची. सगळ्यांचे फॅन फॅमिलीचे आहेत, त्यांची पण अपेक्षा आहे आणि ते साध्य करायचे प्रयत्न चालू आहेत आमचे.
कारण की पाठीमागच्या टायमिंगला तरी सीमेला थोड्यासाठी रायफलला गुलाल भेटला नव्हता पुसेगावचा.
हा बरोबर, एक वेळ का असतोय, त्यावेळेस थोडं बॅड लक झालं आमचे झालं किंवा बैलाचं म्हणा, पण ह्यावेळेस आम्ही प्रयत्न करू की गुलाल साध्य करायचा.
तुम्हाला गुलाल ठेवून हे शुभेच्छा करतो. धन्यवाद.
धन्यवाद.